श्लोक एकशे आठ.
श्रीराम. सदा सर्वदा सज्जनाचे नियोगे, क्रिया पालटे भक्तिभावार्थ लागे. क्रिये वीण वाचाळता ते निवारी, तुटे वाद संवाद तो हितकारी.
श्रीराम. आपल्या जीवनामध्ये बदल घडवून आणण्यासाठी नेहमी सत्पुरुषांची संगती उपयोगी पडते. त्यामुळं भगवंताबद्दल प्रेम निर्माण होतं. मनुष्य हा मुळातच हुशार प्राणी आहे, तसाच तो समाजशील आहे. जगामध्ये वावरताना तो काही गोष्टी ऐकतो, वाचतो, पाहतो आणि ते सगळं अनुभवाच्या आधारे पडताळून सुद्धा पाहतो. त्यामुळं कोणत्याही विषयावर विविध माणसांची मतं वेगवेगळी असू शकतात. काही जणांची मतं सत्याला धरून तर काहींची मतं असत्याला धरून असतात. इथं समर्थांनी साधू संत हे शब्द न वापरता सज्जन हा शब्द वापरलाय. ज्या माणसाची वृत्ती तू चांगला राहा, मी चांगला राहतो, कोणाच्याही अध्यात्मात जायचं नाही आणि जमेल तशी आध्यात्मिक साधना करायची असते, तो सज्जन. ज्याला सांगून समजत नाही किंवा सुधारण्याची इच्छा नाही तो दुर्जन. ज्याला स्वतःची प्रगती करून घ्यायची आहे, आध्यात्मिक साधना करायची आहे, असे साधक असतात. ज्याच्या मनात कधीतरी नको त्या गोष्टी करण्याची इच्छा होते पण मनाचं संतुलन कायम ठेवून तो शरीरानं तसा वागत नाही किंवा मोहाच्या क्षणी वागताना हातून चूक झाली तर त्याला त्याचा पश्चात्ताप होतो, तो मध्यम. या मध्यम किंवा सर्वसामान्य माणसाला संस्काराची किंवा सुसंगतीची गरज जास्त असते. सभ्य माणूस प्रतिष्ठितपणा मिळवण्यासाठी स्वतःची अशी एक जीवनशैली विकसित करतो. स्वतःचा स्वार्थ तर साधला पाहिजे, पण हे लक्षात येता कामा नये अशी त्यांची वृत्ती असते. तो फक्त चांगलं वागण्याचा देखावा करतो. यासाठी समर्थांनी सभ्य हा शब्द वापरणं टाळले. सभ्य वागण्यामध्ये प्रामाणिकपणा असेल तर तो सज्जन. सज्जनाचं वागणं हे नैसर्गिक असतं, पण वासना ही एक अशी गोष्ट आहे की ज्यामुळं विकृती निर्माण होते. अनावधानानं या वागण्याची सवय लागते आणि मग त्याचे दुष्परिणाम दिसू लागतात. ते सुधारण्यासाठी सज्जनांची संगत उपयोगी पडते. श्री समर्थांनी सज्जनांच्या संगतीचे दोन परिणाम सांगितलेले आहेत.
पहिला परिणाम म्हणजे संत संगती लाभल्यामुळं आपल्या आचरणामध्ये आमूलाग्र बदल होतो. सज्जन लोक विवेकानं मोजकंच बोलतात, पण ते हिताचं असतं. त्यांचं भाषण ऐकल्यावर किंवा त्यांच्याबरोबर राहिल्यावर माणसं भक्तिमार्गाला लागतात. दुसरा परिणाम म्हणजे भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव निर्माण होते. हळूहळू देव आणि माणूस यांच्यात प्रेमाचं नातं निर्माण होतं. देवावर अंतःकरणपूर्वक प्रेम कसं करावं हे सज्जनांकडून शिकायला मिळतं. काही विद्वान असे असतात की त्यांच्याकडे नुसतं भाषण कौशल्य असतं. आपण असं म्हणतो की घरातली मोठी माणसं जशी वागतात त्याचं अनुकरण लहान मुलं करतात. अप्रत्यक्षपणे आपल्या वागण्यातून आपण आपल्या मुलांवर संस्कार करत असतो. तसंच सज्जन माणूस आपल्या वागण्याचा आदर्श समाजापुढे ठेवतो. आधी केले मग सांगितले ही भावना सांगण्यात असेल तर लोक त्याचं आचरण करतात. स्वतः व्यायाम करणं, सूर्यनमस्कार घालणं, जप करणं हे सगळं समर्थ नियमितपणे करत होते आणि त्यामुळं त्यांच्या शिष्यांनी त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवला. स्वामी विवेकानंद म्हणत, About religion let us act more and talk less. अशा प्रकारच्या विचारांमुळं संतांच्या वाणीचा प्रभाव समाजावर टिकून राहतो. केवळ पोपटपंची करणारा किंवा बोलबच्चन असणारा सज्जन समर्थांना अपेक्षित नाही. एकमेकांना समजावून घेणं, जाणून घेणं यासाठी नुसती सज्जन संगती नाही, तर एकमेकांशी संभाषण करणं, संवाद करणं समर्थांना अपेक्षित आहे. आपल्या विचारांची आदानप्रदान केली पाहिजे. समर्थांनी इथं या संवादाचा गुण सांगितलेला आहे. जिथं वाद संपेल किंवा वाद तुटेल असा जो संवाद आहे तो हितकारी असेल. प्रतिपक्षावर केवळ कौशल्य किंवा भाषणबाजीच्या जोरावर मात करण्याच्या इच्छेनं वाद घातला तर तो न संपणारा असतो. दोन्ही पक्षांमध्ये जो सरस असतो तो जिंकतो. दोन्ही पक्ष तुल्यबळ असतील तर ताणाताणी वाढते आणि कंठशोष पदरी पडतो. म्हणून चर्चा, संभाषण हे नेहमीच सत्य जाणून घेण्यासाठी करावं. त्यामुळं ज्ञानात भर पडते आणि मतपरिवर्तन होऊ शकतं. खरं जाणून घेण्याची प्रामाणिक भावना आणि निरहंकारी वृत्ती हा माणसाचा स्वभाव असेल तर वाद हा सुखकारी आणि हितकारक ठरतो.
शब्दानं आणि तर्कानं वाद तुटत नाही, कारण जे जाणून घ्यायचं आहे त्याचं तत्व ज्ञानेश्वर माऊलीने सांगितल्याप्रमाणे असं आहे, शब्दे विण संवादीजे, इंद्रिया नेणता भोगीजे, बोला आधी झोंबीजे प्रमेयासी. त्यासाठी हृदयामध्ये मार्दव असलं पाहिजे. इथून पुढं तुटे वाद संवाद तो हितकारी या चरणानं शेवट होणारे पाच श्लोक आलेले आहेत.
जय जय रघुवीर समर्थ. सदा सर्वदा सज्जनाचे नियोगे, क्रिया पालटे भक्तिभावार्थ लागे. क्रिये वीण वाचाळता ते निवारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. श्रीराम.